नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत काठोळे, मी नुजीविडू सीड्समध्ये काम करतोय आणि आज आपण आलेलो आहेत समाधान प्रल्हादराव पवार यांच्या शेतामध्ये. नागापूर हे गाव आहे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. या ठिकाणी आपण नुजीविडू सीड्स कंपनीचं हे कॅप्सूल मका आपण या ठिकाणी समजून घेणार आहेत. तर तुम्हाला एका एका पॉईंटमध्ये मी कॅप्सूल मका दाखवतोय. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण या ठिकाणी जे काय आहे 5 बाय 5 मीटर अशा पद्धतीनं पूर्ण मॅपिंग केलेलं आहे हे कॅप्सूल मकाचं. आणि या ठिकाणी जे आपल्याला झाडं मिळाले, ह्या झाडापासून आपण कणसं काढलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला 5 बाय 5 मीटरमध्ये जवळपास 141 कणसं मिळालेले आहेत. आणि ह्या कणसाच्या बाबतीतलं जे काही माहिती आहे ती माहिती आपण पुढच्या सेशन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, आता तुम्ही मार्किंग पाहिलेलं आहे 5 बाय 5 मीटरमधलं आणि त्या ठिकाणी आपल्याला जसे सांगितलं त्या पद्धतीनं 141 कणसं आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि ह्या 141 कणसामध्ये आपण तीन टाईपमध्ये ग्रेडिंग केलेलं आहे. पहिलं जे काही ग्रेडिंग आहे, जवळपास आपल्याला ए ग्रेडचे 78 कॉब मिळालेले आहेत, बी ग्रेडमधले आपल्याला 52 कॉब मिळालेले आहेत आणि सी ग्रेडमध्ये तुम्ही पाहू शकताय 11 कॉब आपल्याला मिळाले आहेत. म्हणजे फक्त आणि फक्त 7.8%, 7% आपल्याला जे कणसं आहेत ते सी ग्रेडमध्ये मिळाले आहेत. आणि बाकी पूर्ण कणसं तुम्ही पाहू शकताय, अतिशय युनिफॉर्म आकाराचे कणसं आपल्याला दिसत आहे, कलर अतिशय चांगला दिसतंय, मोठं कणीस दिसतंय आपल्याला या ठिकाणी. अशा पद्धतीचं हे 5 बाय 5 मीटरचं जे काय आहे हे मॅपिंग या ठिकाणी तुम्हाला करून दाखवलेलं आहे.
गाईड.
हां, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही कणसं आपण काढलेले आहे त्याच कणसाचं व्हरायटीचं नाव जे आहे ते कॅप्सूल NMH 4786 हे या पद्धतीचं पूर्ण नाव तुम्हाला ॲज अ डेकोरेशन करून दाखवलेलं आहे. तर व्हरायटीचं नाव तुमच्या आठवणीत राहिलं पाहिजे, कॅप्सूल 4786 NMH. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अप्रतिम अशा पद्धतीचं हे कॅप्सूलचं मंदिर बनवलेलं आहे. आपल्या संस्कृतीचा वर ध्वज फडकत आहे आणि हे पूर्ण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण एकाच आकाराचे युनिफॉर्म कणसं या ठिकाणी आपल्याला ह्या प्लॉटमधले दिसत आहेत. आणि ह्याच व्हरायटीचं नाव आहे NMH 4786, Nuziveedu seeds कंपनीचं एक.